नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत शेतकऱ्यांची अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहोत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ई पीक पाहणी करण्यासंदर्भातील जी काही सहाय्यक स्तरावरूनची ई पीक पाहणी सुरू आहे, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जी काही 31 ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, परंतु ई पीक पाहणी सहाय्यक स्तरावरूनची जी काही नवीन सहाय्यक स्तर त्यांची नोंदणी करण्यात आलेली होती सहाय्यकांची, त्यांचं नवीनचं लॉग इनच होत नव्हतं. त्यामुळं त्याच्यात काय झालं, संपूर्ण हा ऑक्टोबर महिना वाया गेलेला आहे. त्यानंतर परत आता नोव्हेंबरमध्ये संपूर्ण नोव्हेंबर महिना वाढ देण्यात आलेली आहे ई पीक पाहणीसाठी. परंतु त्याच्यासाठी सुद्धा नवीनचा जी काही अडथळा येत होता की रजिस्ट्रेशन नवीन सहाय्यकांची नोंदणी करण्यासाठी, ते नोंदणी कशा पद्धतीनं करायची, कशा पद्धतीनं तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होणार आहे. तर ही सर्व सहाय्यकांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ. चला तर व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, जे काही ई पीक पाहणीचं ॲप आहे ते ई पीक पाहणीचं ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्क्रोल करून घ्यायचं आहे. असं स्क्रोल करून घेतल्यानंतर तुमचा महसूल विभाग निवडायचा आहे. महसूल विभाग आपला जे काही आहे ते आपण निवडलेला आहे. त्यानंतर या बाणावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि इतर आहे, शेतकरी लॉग इन बंद झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला इतरमध्ये लॉग इन करायचं आहे आणि इथं सहाय्यक म्हणून लॉग इन करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर मग आपलं इथं नवीन सहाय्यक म्हणून नोंदणी करा यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पहिलं नाव असेल, आडनाव असेल, इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल ID टाकायचं असलं तर टाका, कारण की ईमेल ID compulsory नाही आहे, पण टाकलात तुम्ही तर तुम्हाला त्याचा OTPसुद्धा पुढे द्यावे लागेल, त्याच्यामुळं तो नाही टाकला तरी चालेल. आपण हे पटापटा माहिती भरून घेणार आहोत आणि नंतर हे पुढे जावरती क्लिक करून घेणार आहोत. हे संपूर्ण माहिती टाकल्याच्या नंतर आपल्याला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं मोबाईल नंबरवरील संकेतांक प्रविष्ट करा असा मेसेज येईल. तुमच्या मोबाईलवरती जो काही OTP येईल तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. OTP आपला आलेला आहे, तो आपण इथं आता टाकून घेणार आहोत आणि परत आपल्याला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं आधार नंबर प्रविष्ट करा असं सांगितलं जाईल. आपला आधार नंबर इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपण आपला आधार नंबर टाकून घेऊया. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. इथं OTP तुम्हाला सांगितलं जाईल, OTP आधारवरचा OTP टाका म्हणून. इथं तुम्हाला OTP येत नसेल तर 1 2 3 4 5 6 अंकी कोणतंही टाका आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं पासवर्ड प्रविष्ट करा किंवा तुम्हाला डबल पासवर्ड इथं टाकून घ्यायचे, तुम्हाला जे ठेवायचं आहे ते. आपण आता आपला पासवर्ड जे काय असेल तो 1234 उदाहरणादाखल टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर मग पुढे जावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर मग इथं तुमचा विभाग आलेला आहे. नंतर मग तुम्हाला इथं तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर मग तुम्हाला तुमचा जे काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथं निवडायचा आहे.
जे काही आपलं गाव आहे ते आपण गाव निवडलेलं आहे. असं संपूर्ण माहिती भरल्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग इथं आता बँकेचे डिटेल्स आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आपण माहिती टाईप करून घेऊया पटापटा. बँकेचं इथं नाव टाकायचं आहे, बँकेचं नाव इथं टाका. त्याचा बँकेचा शाखा कोड म्हणजे तुमचा जे काही IFSC code असतो शेवटचे 5 अंक इथं टाकून घ्यायचा आहे. IFSC code इथं टाकायचा आहे आणि खाते क्रमांक तुमचा इथे टाकायचा आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपण इथं माहिती टाकून घेऊ. हे संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला इथं आता पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती आपण क्लिक करून घेणार आहोत आणि पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काय असेल ते इथं तुमचं हे पाहू शकता. बँकेचे डिटेल्स सबमिट केल्याच्या नंतर पुढे तुम्हाला सहाय्यक म्हणून लॉग इन करा असं टॅब येतं आणि या टॅबवरती तुमचा मोबाईल, तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकला आणि खाली पासवर्ड टाकला आणि बाणावरती क्लिक केलं तर खाली तुम्हाला इथं दाखवलं जातं की अधिकारीची स्थिती प्रलंबित आहे, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे परंतु जे काही तुमचे तलाठी साहेब असतील त्यांच्याकडून तुमचं मंजूर करणं पेंडिंग आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला एरर येत आहे किंवा बॅड ह्याचे जर असं जर एरर येत असेल ना तर तुमची नोंदणी झालेली आहे, फक्त तलाठी साहेब यांच्याकडून तुम्हाला ते अप्रूव्हल करून घ्यायचं आहे. त्यांना सेवार्थ ID कशा पद्धतीनं लॉग इन करायचं ते आपण पुढे पाहणारच आहोत. काय असतं की त्यांचं जे काही सेवार्थ ID वगैरे असतो ते तुम्हाला त्यांना टाकावं लागतो. त्यांच्याकडे लॉग इन करण्याचं त्यांना माहिती असतं की कोणती वेबसाईट किंवा कोणतं IP address आहे ते टाकून त्यांनी डायरेक्टली लॉग इनच्या पेज जे असतं त्याच्यावरती त्यांना यायचं आहे. त्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जो काही सेवार्थ ID इथं पाहू शकताय तुम्ही की याच्यामध्ये काय काय ऑप्शन आलेले आहेत. इथं थोडंसं झूम करू आपण. इथं ग्राम महसूल अधिकारी आहे, तहसीलदार लॉग इन आहे, त्यानंतर मग स्टेट ॲडमिन लॉग इन आहे आणि नंतर सहाय्यक पासवर्ड रिसेट करण्यासाठी सुद्धा इथं ऑप्शन आहे. हे पाहू शकता की इथं डिजिटल क्रॉप सर्वे अहवाल वगैरे इकडं असतो. असं आल्याच्या नंतर या पोर्टलवरती काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण इथं म्हणजे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी साहेब यांचे आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं जे काही विभाग आहेत त्या विभागावरून आपलं जे काही विभाग असेल त्यांनी ते विभाग त्यांनी निवडायचे आहे तलाठी साहेब यांनी. आणि त्यानंतर त्यांचा जे काही सेवार्थ ID आहे ते सेवार्थ ID इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्यांचा जे काही OTP generate करायचा आहे टाकून सेवार्थ ID OTP generate केल्यानंतर तो OTPचा इथं ऑप्शन येईल, तो OTP टाकायचा आहे. त्यांचं जे काही सेवार्थ ID आहे तो लॉग इन होईल. लॉग इन झाल्याच्या नंतर त्यांना ज्यांनी ज्यांनी नोंदणीसाठी अर्ज पाठवलेले आहेत ते गावावाईज तिथे दाखवले जातील. त्याच्यामधून त्यांना मंजूर एका टॅबवरती क्लिक करायचं आहे. मंजूरवरती केल्याच्या नंतर तुमचं ते अर्ज मंजूर होईल आणि मंजूर झाल्याच्या नंतर तुमचं ते लॉग इन होत असतं. जी काही आपलं आहे ते आपण आता त्यांची नोंदणी आपण केलेली आहे सहाय्यक म्हणून तलाठी साहेब यांच्याकडून अप्रूव्हलसुद्धा करून घेतलेला आहे आणि करून घेतल्यानंतर आता आपली लॉग इन होते का आपल्याला करून पाहायचं आहे. त्याच्यासाठी सेम प्रोसेसनं तुम्हाला परत या ॲपवरती यायचं आहे, परत स्क्रोल करून घ्यायचं आहे. तुमचा जे काही महसूल मंडळ विभाग असेल ते निवडायचं आहे. बाणावरती क्लिक करून परत इतरवरती क्लिक करायचं आहे. सहाय्यक म्हणून लॉग इन करावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती केल्यावर इथं दो मधला ऑप्शन आता आपली नोंदणी तर हे झालेली आहे. त्यानंतर सहाय्यक म्हणून लॉग इन करायचं आहे आपल्याला, आता त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. असं तुमच्यासमोर इथं दाखवलं जाईल. तुम्हाला इथं तुमचा जे काही मोबाईल नंबर न असेल आणि पासवर्ड इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आपला जे काही मोबाईल नंबर असेल ते आपण आता इथं टाकून घेत आहोत. टाकून घेतल्याच्या नंतर खाली तुमचा जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि टाकून घेतल्याच्या नंतर खाली इथं बाणावरती क्लिक केलं की काय येत होतं स्क्रीनवर पाहू शकता की अशा पद्धतीनं अधिकाऱ्याची स्थिती प्रलंबित आहे असं येत होतं, परंतु आता येतं का आपण इथं पाहणार आहोत. पाहू शकता की आपण इथं बाणावरती क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही लॉग इन आहे ते आता इथं लॉग इन सुरू झालेलं आहे. म्हणजे आपलं जे काही होतं इथं रिफ्रेश अद्ययावत करावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. जसं जसं तुम्ही अद्ययावतवर क्लिक करत जाताल इथली जी काही सर्वेक्षण प्रलंबित संख्या प्रलंबित आहे इथं 57 आहे. आता आणखी क्लिक केलं की वाढत जातील. जोपर्यंत तुमचे वाढायचे बंद होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हे अद्ययावत करून घ्यायचं आहे, कारण की तुमच्या गावातील जेवढे जे काही अर्ज पेंडिंग आहेत तेवढे तुम्हाला इथं दाखवले जातील, तेवढे अपडेट होऊ द्या, कारण की त्यांची तुम्हाला जी काही असेल तर माहिती परत अपलोड करायची आहे. शक्यतो तुमच्या गावात जेवढे आहेत त्या पद्धतीने इथं हे अपलोड होतच राहतात, तुम्हाला हे करून घ्यायचं. आपण पटापट अपलोड करून घेऊ. हे पाहू शकता अद्ययावत करावरती क्लिक केल्यावर आता आपलं होत नाही, म्हणजे 340 आपले जे काही पेंडिंग आहेत ते सर्वेक्षण हे पेंडिंग आहेत, हे पाहू शकता. ह्याच्यामध्ये आणखी एक मुद्दा तर काय सांगतो, इथं पहा, इथं दोन आहेत पण यांचे कलर जे आहेत हा जर पाहिलं तर थोडा जी काही हे येलो कलरमध्ये नॉर्मल आहे, हा लाईट येलो हा काय आहे म्हणजे यांची ई पीक पाहणी केलेली आहे. एकूण क्षेत्र 180 आहे, त्यापैकी ई पीक पाहणी केलेली आहे, परंतु शिल्लक क्षेत्र हे त्यांचा 1 गुंठा शिल्लक राहिलेला आहे, म्हणून हे थोडं लाईटमध्ये झालेलं आहे. आणि जे पूर्ण हे व्हाईट आहे, हे व्हाईट आहे त्यांची ई पीक पाहणी सद्यस्थितीला तर काहीच त्यांनी केलेलं नाही. जसं 50 गुंठे आहे, शिल्लक क्षेत्रसुद्धा 50 गुंठे आहे. अशा पद्धतीचं हे दोन्ही तुम्हाला निवडून माहितीसुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं जी काही नोंदणी असेल कसं करायचं तुम्हाला ते तर माहीत आहे. इथं पाहू उदाहरणादाखल की इथं जे काही दगडू ह्यांचं सर्वेक्षण सुरू करावरती क्लिक करायचं आहे, पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला संपूर्ण माहिती माहीत आहे, त्या पद्धतीनं भरून घ्यायचं आहे. छायाचित्र वगैरे फोटो काढून घ्यायचा आहे. बांधावरची झाडे नोंदवायची असेल तर तुम्हाला या पद्धतीने इथं निवडायचं आहे. आणि विहीर किंवा तुमची जी काही बोर वगैरे नोंद करायची असेल तर परत इथं कायमपड चालूपड नोंदवामध्ये तुम्हाला इथं करायचं आहे. कायमपडमध्ये तुम्ही इथं कायमपड घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं पाहू शकता की खाजवी वन आहे, डोंगरपड, वाळवंट, खडक, मुरुम, खाण, रेल्वे, तलापट, कालवापट, खडे, मिठागर किंवा एक विहीरपट, दोन विहीरपट अशा पद्धतीनं हे कायमपडमध्ये तुम्हाला विहीर किंवा बोरवेलचं एक गुंठा टाकून त्याच्यामध्ये नोंदणी करून घ्यायची आहे, फोटो वगैरे त्याची काढायची आहे. अशा पद्धतीने हे करून घेतल्याच्या नंतर इथं अपलोड केले याच्यावरती तुम्हाला यायचं आहे. इथं आता अपलोड केलेले जे काही आहेत इथे संपूर्ण हे तुम्हाला इथं दाखवले जातील. हे अपलोड झालेले आहेत. इथून जसं आपण इकडलं केलं की ते इकडं अपलोड करावरती केलं की इथले एक एक कमी होतील, इकडं संख्या हे वाढत जाणार आहे. अशा पद्धतीने हे आपण हे केलेली आहे. बाकीचे काही आणखी बाकी आहेच त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने हे तुम्ही करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितल्या पद्धतीने हे तुमचं नोंदणी करून घ्यायचं आहे. नोंदणी केल्याच्या नंतर तुमचे जे काही तलाठी साहेब असतील त्यांच्या जे काही सेवार्थ ID वगैरे असेल त्यांच्यामार्फत ते लॉग इन करतील आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अप्रुव्हल देतील. अप्रुव्हल दिल्याच्या नंतर तुम्ही जो काही ID, mobile number तुमचा ID आणि पासवर्ड जो टाकलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे, लॉग इन करायचा आहे आणि आपण संपूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितले कसं त्या पद्धतीनं तुम्हाला करून घ्यायचं आहे. हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.